महाराष्ट्र चॉकबॉल असोसिएशन आणि नाशिक चॉकबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकच्या डे केअर सेंटर स्कूलमध्ये 13व्या सब ज्युनियर राज्यस्तरीय चॉकबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याध्यक्षा रेणुका कोल्हे, सचिव सुरेश गांधी, नाशिक चॉकबॉल असोसिएशनचे अध्यक्ष बाळासाहेब रणशूर यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहेत. सब ज्युनियर मुले आणि मुली निवड चाचणी आणि अजिंक्यपद तसेच दिवंगत लक्ष्मण तथा अप्पासाहेब उगावकर चषक स्पर्धेच्या उद्घाटन समारंभास ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक संस्थेच्या सचिव अंजली उगावकर, सामाजिक कार्यकर्ते सागर देशमुख, प्रदीप साखरे, नितीन पाळदे, नितीन पाटील, संदीप मराठे, धनंजय तिनगोटे, चंद्रकांत भाग्यवंत, अनुजा पाठक, विद्या अहिरे, उपाध्यक्ष प्रवीण भोसले उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर आयोजकांच्या हस्ते अतिथींचा सत्कार करण्यात आला. यानंतर अध्यक्ष बाळासाहेब रणशूर यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद केला. स्पर्धेत राज्यातून मुले आणि मुलींचे एकूण 15 संघ सहभागी झाले असून यातून महाराष्ट्राचा संघ निवडला जाईल असं त्यांनी सांगितलंय.
सर्व खेळाडू, कोचेस, जिल्हा सचिव यांचे मी आमच्या डे केअर सेंटर शाळेच्या प्रांगणात हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी या स्पर्धेचे उद्घाटक म्हणून आमच्या संस्थेच्या सहसचिव माननीय अंजुताई पाटील, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र, नेहमीच आम्हाला साथ देणारे आमचे मित्र सागर भाऊ देशमुख, त्याचबरोबर राज्य सचिव माननीय सुरेश गांधी सर, त्याचबरोबर राज्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र प्रदीप साखरे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. खेळाडूंना, विशेषतः खेळाडूंसाठी की आपण आपला उत्कृष्ट खेळ या ठिकाणी दाखवावा. आपण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यातल्या उत्कृष्ट खेळाडूंची या ठिकाणी निवड केली जाणार आहे आणि यामधून महाराष्ट्र राज्याचा संघ निवडला जाईल आणि तो आंध्र प्रदेश येथे होणाऱ्या, तमिळनाडू येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्राचा संघ सहभागी होईल. आणि तुम्हाला सांगण्यास आनंद होतो की आपला महाराष्ट्राचा संघ नेहमी प्रावीण्य मिळवत असतो. ती परंपरा आपण राखाल.
यानंतर अंजली उगावकर, सुरेश गांधी, सागर देशमुख, प्रदीप साखरे आदींनी खेळाडूंना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या.
मुलांच्यामध्ये जी उमेद होती, ती उमेद जेव्हा खेळाडू आपलं सर्वस्व पणाला लावून ग्राउंडवरती, मैदानावरती उतरत असतो, ती उमेद शेवटपर्यंत त्यांच्यामध्ये होती. आणि इतक्या खिलाडू वृत्तीचे ते तर होतेच, परंतु अतिशय सर्वांगीण असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून हा विशेष आनंद मला होतो आहे की मी त्यांची मुलगी आहे.
त्यांचे विचार या निमित्तानं तुमच्यापुढे मला ठेवता आले. या मंचावर उपस्थित असलेले सर्वच या खेळाचे, हा चॉकबॉल स्पर्धा जी आहे, हा खेळ आमच्यासाठी अतिशय नवीन आहे. आमच्या शाळेचे विद्यार्थी याच्यात खूप गुणसंपन्न आहेत, खूप त्यांच्या स्पर्धा निवड होत असतात. आमच्या मुली पण नॅशनलला खेळलेल्या आहेत, परंतु प्रत्यक्ष हा गेम आम्ही कधी खेळलो नाही, म्हणून आमच्यासाठी तो नवीन आहे. आणि म्हणून हे जे काही खेळ आहे, हे जे काही क्रीडा तुम्ही आता आमच्यासमोर प्रदर्शन केलं, याचं गुणगान म्हणा किंवा याचा प्रचार प्रसार जी लोक करत आहेत त्यांच्याबद्दल खरं मला विशेष कौतुक आहे.
भारतात आल्यानंतर सुरुवात त्याची नाशिकमधून झाली. रवींद्र पाटील, रवींद्र सर, नाईक सर, त्यांनी हा खेळ खरा वर्ल्ड फेडरेशनकडनं आपल्याकडे इंडियात आणला आणि त्याचे ते प्रथम सचिव होते इंडियाचे आणि त्यांच्याबरोबर भाग्यवान सर सुद्धा होते. आणि भाग्यवान सरांनी जसं सांगितलं, ते प्रथम राष्ट्रीय खेळाडू होते, कारण महाराष्ट्राची टीम आपण जास्त त्यावेळेस जिल्हे राज्य नव्हती आणि त्या ह्याच्यात भाग्यवान सर आणि असे जे आहेत इथे आपल्याकडे नाशिकमध्ये खूप जुने चॉकबॉलचे खेळाडू आपल्याला मिळतील किंवा त्यात काम केलेली लोकंसुद्धा इथे आहेत की ज्यांनी त्या सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस खरी मेहनत लागते, कारण खेळ हा रुजवण्याकरता खूप ताकदीने काम करावं लागतं, ते त्या काळात त्या लोकांनी केलंय आणि त्याची फळं आत्ता तुम्ही जे सगळे बघता इथे की आपण खेळतोय, आपल्या राज्य स्पर्धा होत आहेत, राष्ट्रीय स्पर्धा होत आहेत, हे सगळं त्या काळात सुरू झाले 1999 2000 साली, म्हणजे जवळजवळ 25 वर्षापूर्वी. आणि त्यानंतर त्याच काळात आपण सुरुवात होती चॉकबॉलची आणि चॉकबॉलची पहिली एशियन स्पर्धा जी 3 देशांमध्ये झाली आणि 3 देशांमध्ये ती आपल्या नाशिकच्या स्टेडियममध्ये झाली.
ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या खेळाचं आणि स्पर्धेचं आयोजन केलं त्यांच्या स्मृतींना मी वंदन करतो. आणि विशेष करून मी मंशूर दादा आणि नाशिक चॉकबॉल असोसिएशन यांचं अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या छान निवड स्पर्धेचं आयोजन आमच्या नाशिक शहरामध्ये केलं. तसेच या ठिकाणी तुम्हा सर्व खेळाडूंचं आमच्या नाशिकच्या पुण्यभूमीमध्ये मी स्वागत करतो. या तुम्हाला घडवणारे तुमचे क्रीडा शिक्षक असतील, सर्व पंच असतील, तुम्ही आमच्या नाशिक शहरामध्ये आलात आणि इतकी ही चांगली उत्कृष्ट स्पर्धा आमच्या नाशिक शहरामध्ये पार पडते याचा आम्हाला एक अभिमान वाटतो की याच्यातनं ज्या खेळाडूंची आज निवड होणार आहे ते आपल्या महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व पुढे करणार आहेत. त्यामुळे मी आमच्या हिंदू जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने तुम्हा सर्व खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देतो.
आपण मैदानावरती उतरतात मैदानावरती उतरणं ही काळाची गरज आहे आणि आपण एखाद्या स्पर्धेमध्ये आपल्याला शारीरिक तंदुरुस्त राहण्यासाठी आपण ती खेळली पाहिजे. खेळ हा आपल्याला आनंदासाठी खेळायचा असतो. आपल्याला एखाद्या त्या खेळापासून बेनिफिट मिळले पाहिजे, परंतु खऱ्या अर्थाने आपण हा आनंदासाठी खेळ खेळा, आपल्याला त्यापासून बेनिफिट मिळणारच आहे, परंतु खऱ्या अर्थाने आपली शारीरिक आरोग्य हे खेळापासून तंदुरुस्त असते आणि ती काळाची गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, खेळाडू मित्रांनो, आपण बघतोय की मोबाईलपासून आपण त्या ठिकाणी लांब राहिलं पाहिजे. आपण बरेचसे विद्यार्थी जे असतात ते व्यसनाधीन होतात आणि यापासून दूर राहण्याचा एकच मार्ग आहे, खेळामध्ये आपण सहभागी होणं.
या प्रसंगी प्रशिक्षक आणि असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या समारंभास असोसिएशनचे सचिव कौस्तुभ रावळ, खजिनदार श्रीकांत सुरशे, संजय बागुल, उत्तम शेळके, सौरभ वाघ, प्रतीक सोनवणे, ओमकार परसपाटकी, इंद्रजित पलुसकर, गर्व बरेलीकर, चंद्रकांत महाले उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते या राज्यस्तरीय चॉकबॉल स्पर्धेचे उद्घाटन होऊन स्पर्धेस प्रारंभ झाला. खेळाडूंचा उत्साह दांडगा असल्याने स्पर्धा चुरशीच्या वातावरणात खेळल्या गेल्या. यावेळी क्रीडा शौकीन उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.